आज प्रांजल रेवलकरवरची केवळकरची ही कारवाई होते रेव पार्टी असं या कारवाईला नाव दिलं जाते खरं तर त्यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये चालणारी हाऊस पार्टी या हाऊस पार्टीमध्ये खरं चांगली पदार्थ होते की नव्हते संशोधनाचा मुद्दा मात्र सगळी ग्रह खात्याची यंत्रणाच फडणवीस साहेबांच्या अत्यारीत आहे आणि महाजन फडणवीसांचे निकटवर्ती आहेत हे वेगळं सांगायला नको विशेष ही सगळी कारवाई झाल्यानंतर अत्यंत घाईघाईने गिरीश महाजन बोलायला माध्यमांच्या समोर आले साधा प्रश्न आहे गेल्या चार दिवसांपासून खडसेंनी काही प्रश्न विचारले की हॉटेल ट्रायडंट मध्ये तुम्ही लोडाला भेटलात की नाही लोडाला भेटलात तर कशासाठी भेटायला गेलात एका सामान्य अराजकीय कार्यकर्त्याला भेटायला जाण्या एवढं तुमचं काय काम त्याच्याकडे अडकलेलं होतं पण यावर गिरीश महाजनांनी एकाही मुद्द्याचं खंडन केलं नाही चार दिवस त्यांनी शांतता मौन बाळगलं आणि आज नेमकी खडसेंच्या जावयावर कारवाई झाली की घाईघाईने तत्परतेने बोलायला माध्यमांच्या समोर आले फडणवीस साहेब अहो स्वायत्त यंत्रणा वापरायच्या की नाही आणि असं वाटतं का की हे सगळं केल्यावर महाराष्ट्राची जनता इतकी दुधखुळी आहे की तुम्ही ज्या काही कारवाया करताय त्या लक्षात येत नाहीयेत ही, ही क्रोनॉलॉजी महाराष्ट्राच्या चा चांगली लक्षात आलेली आहे रेव पार्टीचा बनाव करून ज्या पद्धतीने खडसेंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो आहे याचा आम्ही निवड राजकीय पक्ष म्हणून नाही तर महाराष्ट्राची सामान्य जनता म्हणून अत्यंत निषेध नोंदवत या सगळ्याची निंदा करतो आहे